दिसतो ना मग अगदी बाजारातून विकत आणलेला असा आपला चिवडा अगदी आपण बाजारातून विकत आणतो ना अगदी त्याचप्रमाणे दिसतो. एकदम छान रंग आलेला आहे आणि खायलाही इतका चवदार झाला आहे ना खरंच. अशाच पद्धतीने जर आपण चिवडा बनवला ना अगदी छान आणि एकदम खमंग असा होतो. आपल्याला वाटतही नाही की हा घरी बनवलेला आहे, कारण बाजारातली आणि घरची एकदमच सारखी चव लागते आणि आपल्याला कळ कळत पण नाही आहे. तर हा कसा बनवायचा काय नाही आहे सगळ्या टिप्स आणि तुम्हाला मी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे ना दीड किलो पोहे घेतलेले आहेत आणि हे थोडं थोडं तेल करून ह्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त तेलामध्ये ना याला तळून घ्यायचं नाही, अगदी थोडं थोडं तेल ना थोडं गरम के झाल्यानंतर यामध्ये पोहे सोडून घ्यायचे आहेत. पण ही रेसिपी ना मी नाही करत आहे, कारण ही ही रेसिपी सासूबाई करतात, कारण त्यांना एकदमच परफेक्ट हा चिवडा जमतो आणि अगदी माझ्यापेक्षाही जास्त म्हटलं तरी चालतं. कारण आपण कितीही मोबाईलमध्ये किंवा इतर शिकून जरी घेतलं तरी कसं असतं ना, आपलं म्हणजे स आपल्या आजीची किंवा सासूबाईची त्या पूर्वींच्या बाय बायकांची चव आपल्या हाताला येऊ शकत नाही, कारण ते एवढ्या परफेक्ट झालेले असतात ना सगळ्या रेसिपीज वगैरे त्यांना जे पारंपरिक पद्धतीचे असतात ते एकदमच परफेक्ट जमतात. आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्याकडून काहीतरी राहूनच जातं. तर हे बघा अगदी थोडं थोडं तेल गरम गरम करून घेतलेलं आहे त्यांनी आणि इथं हे गरम झाल्यानंतरच यामध्ये पोहे ना एकदम जे आपण कांदा पोहे करतो ना ते तेच पोहे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ना थोडं थोडं पोहे सोडून ह्याला असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा आता थोडंसं तेल गरम झालेलं आहे आपलं. आता हे बघा अशा पद्धतीनं ना मुठीमध्ये घेऊन एकसारखं याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून छान आपले असे पोहे भाजून निघतील, अजिबात कच्चे वगैरे राहणार नाहीत. अशाच पद्धतीने तुम्ही जर पोहे बनवून घेतलात ना चिवडा पोह्यांचा तर एकदमच परफेक्ट बनतो, अजिबात बिघडत वगैरे नाही आणि खायलाही एकदमच कुरकुरीत लागतो, अजिबात असं वातड वगैरे होत नाही आहे. आता पावसाळ्यामध्ये हा चिवडा करायचा म्हटल्यानं खूप जणांना प्रश्न पडतो पडतो की साठवून ज म्हणजे असं स्टोअर करून ठेवायचं म्हटलं डब्यामध्ये वगैरे तर असं मऊ पडेल वगैरे, तसं अजिबात होत नाही, कारण एकदमच परफेक्ट रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे बघा अगदी कमी तेलामध्ये हा भाजून घेतलेला आहे आणि अजिबात असा कच्चा वगैरे राहिलेला नाही आहे. आणि याला एखाद मिनिट आणखी पुन्हा एकदा असंच परतून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असं फुलून निघालेलं आहे, परफेक्ट भाजलेला आहे.
जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि चॅनल व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब आणि एक लाय लाईक हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता एक मिनिट झालेला आहे आणि छान बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता हा पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे पुन्हा एकदा. आणखी थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा आपल्याला म्हणजे ही प्रोसेस पूर्णपणे जोपर्यंत आपले पोहे पूर्ण भाजत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू करायचे आहे. थोडं थोडं तेल टाकून गरम झाल्यानंतर आणखी पुन्हा त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. असाच आपल्याला हा पूर्ण पोहे ना पूर्ण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला ना फोडणीचं वगैरे साहित्य तयार करून फोडणी द्यायची आहे. हे बघा, एक साधारणतः दीड किलो पोहे आहेत आणि हे स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत अगोदरच मी. आणि बघू शकता किती छान असा मस्त भाजलेला आहे ना, अगदी पांढरा शुभ्र फुलून निघालेला आहे पोहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, पुन्हा एकदा तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं आपण पोहे जे आहेत ना भाजून घेतलेले आहेत. अजिबात याच्यामध्ये एकसुद्धा असा कच्चा राहिलेला नाही. तुम्हाला हे बघा तोडून दाखवते, एकदम छान कुरकुरीत झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण पूर्ण पोहे जे आहेत ना भाजून घेतलेत. आता तुम्हाला जे साहित्य मी तयार केलेलं आहे ते दाखवत आहे. बघा, असे भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे उभा, हिरवीगार कोथिंबीर चिरून घेतली स्वच्छ धुवून, कढीपत्ता एवढा मोठा असा घेतलेला आहे. हे बघा, साईडला मी जिरे पण घेतलेले आहेत, जे आपल्याला पूर्ण अंदाजे टाकायचं आणि जेवढं जास्त आपण टाकू ना तेवढं आपला चिवडा एकदम कुरकुरीत छान टेस्टी लागतो. एका साईडला मी हळद घेतलेली आहे, असे शेंगदाणे घेतलेले आहे, पाव किलो डाळवं घेतलेलं आहे.
आणि हे सगळं साहित्य टाकून आपल्याला असं छानपैकी चिवडा तयार करायचा आहे. बघू शकता एकदम ताजा असा कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांदे तर घरचे असल्यामुळे एकदमच जास्तीचे घेतलेत मी. आणि साईडला एवढा मोठा आपला म्हणजे आपले पा भाजलेले पोहे. तर आता काय करायचं, एक कढई ठेवायची, त्यामध्ये थोडं जास्तीचं तेल टाकायचं आणि नंतर आपल्याला एक एक साहित्य यामध्ये टाकून भाजून छान परतून घ्यायचं आहे. आणि एवढं साहित्य भाजायला तर थोडा वेळ लागतोच, कारण छान जर भाजली, एकदम छान जर फोडणी दिली तर असा चिवडा कुरकुरीत छान बनतो. आणि यामधलं ना तुम्हाला जर एक ट्रिक सांगते, जर आपला चिवडा वातड किंवा मऊ पडू नये यासाठी जेवढे कांदे ते आहेत ना ते आपल्याला छान परतून घ्यायचं. यामधलं मॉइश्चर मॉइश्चर असतं ना, म्हणजे पाण्याचं प्रमाण ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपला चिवडा मऊ पडत नाही. आणि जर कांदे अर्धवट जर भाजलेले नसतील, थोडेसे भाजायचे राहिलेले असतील, जर लालसर झाले नाही तर मग आपला मात्र चिवडा मऊ पडतो. हेच कारण असतं जे मग चिवडा मऊ पडण्याचं, कारण कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. आणि मग पोह्याला जर चिवड्याला जर पाण्याचं प्रमाण किंवा जराही ओलावा लागला तर मग तो लगेच मऊ पडतो. तर असं होतं. <clears throat> ह्यामध्ये जिरे टाकलेत, कांदे टाकून घेतलेले आहेत भरपूर. आता एवढं भाजायचं म्हणलं थोडासा वेळ तर लागतोच, कारण पेशन्स तर ला आपल्याला हे तळणीचे पदार्थ किंवा काही जर बनवायचं असेल तर पेशन्स हे खूप महत्त्वाचे असतात. कारण घाई गडबडीमध्ये आपण जर करून निघतो ना ते एकतर एक तर रेसिपी चुकतेच चुकते आणि आपण एवढं चांगलं अट्टासानं बनवत असतो आणि मग असंच मध्ये काहीतरी झालं तर मग खूपच मूड ऑफ होतो. त्यामुळे तळत असताना किंवा काही कोणतीही रेसिपी बनवत असताना पेशन्स हे खूप महत्त्वाचे असतात. आता कांदा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण काढून ठेवलेले होते ना शेंगदाणे, ते टाकून दिलेले आहेत पूर्ण. आता जेवढं आपल्याला साहित्य मी काढून घेतले ना यामध्ये पूर्ण टाकून देणार आहे. आणि हे बघा, हां आता आता खूप छान आता हे परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि गा गॅसची फ्लेम थोडी हाय फ्लेमवरच ठेवायची आहे, कारण हे भाजायला ना खूप वेळ लागतो आणि छानपैकी भाजले गेले पाहिजेत. आता यामध्ये जे शेंगदाणे छान असे तडतडून निघालेत, छान लालसर फुटून असे आवाज येतो आपल्याला फुटताना शेंगदाणे. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घे घेतल्यानंतर त्यामध्ये दा जे डाळवं आहे ना ते डाळवं टाकून घ्यायचे. अशाच पद्धतीने एक एक साहित्य आपल्याला टाकून घ्यायचे आणि नंतर मग सगळ्या शेवटी कढीपत्ता टाकायचा, कारण अगोदर जर कढीपत्ता टाकला ना तो पूर्ण असा हे होऊन जातो, एकदम त्याचा बारीक हे होऊन जातो चुरा. आता यामध्ये हळद हे करायचे, मिक्स करायचे. हळद आपल्या अंदाजावर टाकू शकता, कमी जास्त. चिवड्याला जास्त काही प्रमाण टाकले टाकायचं नाही, कारण आपल्या मनावर असतं, जेवढं जास्त टाकलं किंवा हे टाकलं तर छानच बनतो चिवडा.
हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण साहित्य. आणि एकदम छान असा इतका छान वास सुटतोय ना, मस्त असा कांद्याचा वगैरे. आणि नंतर यामध्ये जो आपला कढीपत्ता मी ठेवलेला होता तो पण यामध्ये टाकून घेते. आणि पुन्हा एकदा याला हलवून घ्यायचं आहे. आपण तेल अगोदरच जास्तीचं टाकायचं, कारण वरतून आणखी तेल जर आपल्याला कमी लागलं आणि टाकायचं म्हटलं तर आपल्याला तेल गरम करून ट तुम्ही टाकू शकता, कारण कच्चं तेल टाकलं की आपली जी फोडणी आहे ना आहे ना ती व्यवस्थित नाही बसत. आणि यामध्ये जे कोथिंबीर आहे ती तेलामध्येच टाकून घ्यायचे, आपल्याला परतून घ्यायचे, कारण तुम्ही वरून जर टाकाल ना तर कोथिंबीरमध्ये पण ओलावा जास्त असतो आणि नंतर तो पण हे होते. कसं आहे ना, जे म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा ह्यामध्ये थोडासा ओलसरपणा जास्त असतो, त्यामुळे आपल्याला पूर्ण भाजून किंवा तळून हा ओलसरपणा पूर्णपणे काढून टाकायचा आणि एकदम कुरकुरीतपणा असं आला पाहिजे त्याला. अशा पद्धतीने आपल्याला हा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो चिवडा आहे तो एकदमच कुरकुरीत जसेच तसा राहील. हेच कारण आहे जे की आपल्याला एकदम कुरकुरीत असा बनवता येतो चिवडा. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचे आहे, जे की आपल्याला अंदाजे जा जर तुम्हाला जास्त तिखट खायचं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि जर तुम्हाला लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना जे जास्त वयस्कर आहेत त्यांना जर खायला द्यायचं असेल तर लाल तिखट एकदमच कमी टाका, कारण कसं असतं ना, जास्त जर तेलकट खाल्लं तर लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना तेवढं सहन नाही होत, एकदमच असं जळजळ व्हायला लागतं, त्यामुळं तुमच्या अंदाजेवर टाकू शकता तुम्ही. आता काय करायचं, हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यावरच यामध्ये टाकायचं आहे. आता हे मिश्रण थंड झालेलं होतं आणि त्यानंतर मग आता ह्या पातेल्यामध्येच टाकून घेतले, कारण जेणेकरून आपल्याला मिक्स करताना थोडं जास्त अडचण नाही जाणार. अशा पद्धतीने आता चमच्याच्या सहाय्याने मोठ्या आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे हाताने मिक्स करावे लागणार आहे, कारण जोपर्यंत आपण हाताने कोणती गोष्ट हे करत नाही तोपर्यंत ते परफेक्ट बनतच नाही. आणि चिवडा म्हटल्यानंतर हातानेच ह्याला मिक्स करावं लागणार आहे, कारण त्यामध्ये लाल तिखट पूर्ण मसाले न ते प्रत्येक ह्याला लागणार नाहीत पोह्याला, त्यामुळे हे हातानेच आपल्याला मिक्स करावं लागणार आहे. अशा पद्धतीने अगोदर मोठं मोठं आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आत खालीपर्यंत हे सा सगळं सारण जाईल. आणि नंतर आपल्याला हाताने हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने.
तर कसा वाटला तुम्हाला सासूबाईच्या हातचा चिवडा? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलशी कनेक्ट राहा. जर तुम्हाला अशाच नवीन नवीन जर रेसिपी जर पाहायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन ब्लॉगमध्ये. तर भेटूया पुन्हा एकदा. बाय.